बघा, आदित्यने 6/7 तासात एक काम पूर्ण केले तर तनयला तेच काम करण्यास एकूण 3/4 तास लागले, तर आदित्यने काम करण्यासाठी किती जास्त वेळ खर्च केला असा प्रश्न. प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? या 6/7 मधून 3/4 वजा करा. याच्यामध्ये हा अपूर्णांक मोठा आहे आणि हा अपूर्णांक छोटा आहे. हे कशाहून? या दोन अपूर्णांकाची अशी मांडणी करा. इथं वजाबाकी आपण करत आहोत. दोन अपूर्णांक वजा स्वरूपात मांडले म्हणजे 6/7 हा अपूर्णांक मोठा असा आपण गृहीत धरला, परंतु हे खरं आहे का? लक्ष द्या. अपूर्णांक मोठा कोणता शोधायचं कसं? या छेदाने या अंशाला गुणाकार इथं याच्या डोक्यावर मांडा. 7चा 3चा गुणाकार इथं मांडा, 7 3 21. कोणत्या अपूर्णांकाच्या डोक्यावरील संख्या मोठी? 6/7च्या. म्हणून 6/7 हा अपूर्णांक मोठा असल्यामुळे या अपूर्णांकातून हा छोटा अपूर्णांक वजा. वजाबाकीचा नियम, मोठ्या संख्येतून लहान संख्या वजा करणे. ओके. अपूर्णांकाची वजाबाकी करत असताना छेद समान करणे. लक्ष द्या. आता 6 चौक 24, 7 3 21 आणि छेदस्थानी छेदाछेदाचा गुणाकार 7 चौक 28. अंशस्थानातील ही वजाबाकी 3, छेदस्थानी 28. हे या प्रश्नाचं काय उत्तर? आदित्यने काम करण्यासाठी किती जास्त वेळ खर्च केला असा प्रश्न, 3/28. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काळ, काम, वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.